उमेदवारी अर्ज करताना प्राधान्याने माननीय देवेंद्रजी, आमचे मुख्यमंत्री यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. माननीय बावनकुळेजी, माननीय चव्हाणजी, तसेच वरचे सर्व केंद्रीय आमचे जयप्रकाशजी नड्डाजी, तसेच अमित शहाजी, सर्वांचं आणि या देशाचे पंतप्रधान यांनी या छोट्याशा कार्यकर्त्याला, छोट्याशा समाजातल्या कार्यकर्त्याला जी आज संधी दिली, जी जबाबदारी दिली, ती खऱ्या अर्थानं आज आनंददायी. ही माझ्यापेक्षा हे श्रेय मला माझ्या कार्यकर्त्यांना द्यायचं आहे. ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी वर्षानुवर्ष काम करत आले, अशा कार्यकर्त्यांचा हा विजय. मला उमेदवारी देणं हा कार्यकर्त्यांचा मनोबल, आज मराठवाड्यातल्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढलं आणि कार्यकर्त्याला कुठंतरी त्यांना न्याय मिळाला, ही भावना सगळी मराठवाड्यात दिसून येते.